ताकवाले ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक. ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक.
काकू, अ काकू, ताकवाल्या काकू, थांबा थांबा.
अमाय कोणी कोण आवाज देते गड्या? मागून आवाज देते का पुढून आवाज देते तर? अच्छा, मागून आवाज देत होते.
अ, काकू थांबा, तिथंच थांबा, आली मी.
बरं बरं, ये ना बाई, ये, आरामात ये.
काकू, काकाजी कुठे गेले आज? दरवेळेस काकाजीच येते नाही तर ताक घेऊन.
अहो बाई, काकाजी काय, काकाजी गेले पोरीच्या गावाले पाहूनपणा, म्हणून म्हटलं चला बा आपणच घेऊन जाऊ.
हा काय, चांगलं आहे ना काकू, जाच लागते ना पोरी बारीच्या घरी, चांगलं आहे.
हो तेच म्हटलं, आणखी काकाजीला यायला एक दिवस लागते का दोन दिवस लागते म्हटलं, आता ताक आहे तर घेऊनच जातो म्हटलं, मग तर आली मग मी घेऊन.
हा काय, चांगलं केलं ना काकू, द्या मग एक लिटर दे जा.
बरं देतो.
रुपया पहिला नंबरच लावला वाटते. नाही हो प्रीती ताई, पहिला नंबर गी नाही लावला बा, घेतलं ना गावात सगळेनं, मग आता मी घेतो. हा काय, चांगलं आहे ना. किती घेऊन राहिली ताक, लिटर भर का दोनच लिटर? <laughs> नाही हो प्रीती ताई, लिटर भरच घेतो ना आम्ही, आज किती दोघं तिघ जण, लिटर भर घेतलं तर दोन टाइम होऊन जाते आम्हाला. असं असं गेले काले, मी बी घेतो मग. प्रीती ताई, किती घेतो तू ताक? मी काय घेऊन घेतो ना, दोन एक लिटर पाहिजे, माहित लेकराले काय कढीनं भात आवडते, त्याच्यानं घेऊन घेतो दोन एक लिटर. हा काय, घ्या घ्या, खाते तर घ्या लागते मग लेकरायचे आणा. हो हो, लेकरे खाते ना आपणही खातो. चांगलं ताक आहे ना काकू?
हो हो बाई, चांगलं ताक आहे ना, आता नेहमी तर घेता तुम्ही, मायाच जवळून घेता, आज काकाजी काही आले नाही तर मी आली ताक घेऊन.
असं असं, काकाजी तिकडल्या काकू आहे काय तुम्ही? मग तर चांगलंच असन ताक, चांगलं राहते ना ताक, आम्ही नेहमीच घेतो.
हो काय,
बरं द्या मग काकू, मला दोन लिटर करून द्या ताक.
बरं बरं देतो बाई देतो.
दिले हा काकू पैसे?
हो हो बाई, दिले दिले.
अन मागचे वीस रुपये होते तेही दिले, काकाजीला सांगून दे जा, ओळखते मले, प्रीतीनं दिले म्हणा वीस रुपये, काकाजी घरी येईन तेव्हा.
<laughs> बरं बरं ठीक आहे ना, सांगतो सांगतो.
हो काकू, ठेवत नाही बा तुमचे पैसे, मागच्या वेळेस काही माझ्याजवळ पैसे नाही होते तर उधार घेतलं होतं मी ना, तर वीस रुपये राहिले होते, त्याच्यानं म्हटलं आता देऊनच देतो तुम्ही आल्या तर. तर सांगा मग काकाजीला आठवणीनं.
हो हो सांगतो सांगतो.
अं, चल मग रुपये. हो ना, चाल ना बापा, माये कामं तशीच पडले, चालले चालेल.
ताकवाले ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक.
आई गावात अं, ताक विकायला आलं ना, जा ना पटकन घेऊन घ्या, नाही तर खतम होऊन जाईन. अमाय हा काय हो, माया लक्षच नाही ताक आलं म्हणून विकाले. जातो लेकाले घेऊन येतो दोन एक लिटर, आण ना मग भांडं दे मायाजवळ आणि पैसे देऊन दे साठ रुपये, दोन लिटर घेऊन येतो. अं, बरं ठीक आहे ना देत ताई. अं, पैसे कुठे ठेवले आई? अं, पैसे पाय ना माया पर्समध्ये आहे, घेऊन ये साठ रुपये. बरं ठीक आहे. नाही चाल बापा, पटकन जातो आणि घेऊन येतो ताक. आई चिल्लर नाही आहे, शंभरीची आहे, आणू काय? अं, हो हो दे ना, शंभरीचीच घेऊन ये, देते ते चिल्लर. बरं देतो आई.
जवळ बुवा राहू द्या ना, देतो ना मी तिकटीचे पैसे देतो, राहू द्या तुम्ही.
नाही नाही मामाजी, राहू द्या राहू द्या, देतो मी.
राहू द्या ना बुवा, हाय ना पैसे, देतो मी. चला तुम्ही, मी देतो पैसे आणि येतो.
नाही नाही सुधाकर भाऊ, राहू द्या राहू द्या, देते बबन पैसे देते. चला आपण समोर जाऊ, देते तो पैसे देऊन येते. हो मामाजी, देतो ना मी, जा तुम्ही पुढे चला, येतो मी पैसे देऊन.
बरं बरं.
चाल मग आई, येतो मी तुमच्याच मागं. हो हो ये मग.
पोहोचलो बापा शांताबाईच्या गावाले. शांताबाईच्या गावाले जायचं आहे जायचं आहे, आलो लेकाले.
अम्माय, हे तर शांताबाई होय, कुठं चालली बाबा घाई घाई ना? हो नाही, शांता काकू होय नाहीये. शांताबाई, अम्माय, रेखाबाई सारखा आवाज येऊन राहिला. अम्माय बाई, तुम्ही होय काय? पाय बरं, माय लक्षच नाही. तरी मी म्हटलं हे एवढे मोठे पाहुणे कुठचे होय बाप्पा चालले, पण एवढं काही लक्ष नाही गेलं तुम्ही होय म्हणून. मी मावल्याच तालात ताक घेवायचा आहे ताक घेवायचा आहे, चालली मी घाई घाईनं. <laughs> हा काय? हो रेखाबाई, खरंच ना माय लक्षच नाही हो तुमच्यावर. तुम्हाला वाईट वाटलं असं नाही, मी इथूनच गेली आणि तुमच्या संग बोलली नाही तर. नाही नाही शांताबाई, वाईट घी नाही वाटलं. होऊ शकते वाटलं असेल तुम्हाला वाईट. उमाबाई, वाईट वाटलं काय बाप्पा?
अं, नाही नाही शांताबाई, वाईट घी नाही वाटलं.
खरंच सांगतो रेखाबाई, खरंच माझं लक्ष नाही तुमच्यावर, तुम्हीच वय बा म्हणून. आणि मला माहीत बी कसं राहीन तुम्ही येऊन राहिले म्हणून. तुमचा फोन नाही काही नाही आणि डायरेक्टच आले तुम्ही, त्याच्यानं मग मी काय एवढ्यानं लक्ष देतो. मी म्हटलं असन बा गावातले पाहुणे कोणाच्या घरी आले असन असं म्हटलं. मागून पाहिलं तुम्हाला पण सामोरून नाही पाहिलं ना. आणि एक कायनं तिघं चौघं जण आले तुम्ही, आणि एवढे मोठे पाहुणे येत नाही एक कायनं, म्हणून मी काही लक्षच नाही दिलं मग तुम्ही होय बा. अं, काही नाही होत काकू. अं, गंगाधर भाऊले नाही आणलं संग? नाही ना शांताबाई, त्याले नाही आणलं संग. बबन आलाय ना आमच्या संग. असं असं, बबन आला काय? कुठं आहे तो? येऊन राहिला, ॲटोन आलो तर ॲटोवाल्याचे पैसे देतो म्हणे मी, आणि येतो म्हणे तुमच्याच मागं, येऊनच राहिला तो. असं असं, स्पेशल ॲटो करून आले काय? हो, उमाबाई आली तर आज जातो म्हणे गावाले. उमाबाईले म्हटलं काले जाता म्हटलं गावाले, थांबून जा म्हटलं आता एक दोन दिवस. आता तुम्ही आले तर जाऊ म्हटलं बबिताच्या घरी, लय दिवस झाले म्हटलं गेलो नाही आपण, तर बबिता संग भेटून जाते म्हटलं, आणि तुमच्या संग होऊन जाते आणि लेकरा संगही. त्याच्यानं आणलं मग उमाबाईले. चांगलं केलं ना रेखाबाई, चांगलं केलं आल्या तर चांगलं केलं. तशी तर उमाबाई येत नाही, फक्त उमाबाईले पोरीचं घर दिसते, पण असं नाही का एखाद्या वेळेस शांताबाईच्या घरी गेलं पाहिजे, हा ते नाही समजत. बोला मामीजी. काही नाही बा, तू सांग कसा काय आहे, मजेत? हो हो मामीजी, मजेतच आहे ना. चला ना तुम्ही घरी चला, येतो मी ताक घेऊन.
अं, बरं बरं ठीक आहे ना शांताबाई, या तुम्ही ताक घेऊन या.
हो बापा, कोणीकडे गेली आता ताकवाली पाहतो संपलं का काय तर, लय वेळची आली ना ते. बरं बरं जा मग घेऊन या शांताबाई. हो हो.
ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक. ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक.
चला मग उमाबाई, आपण बी जाऊ.
अं, हो हो.
बबिता, अ बबिता, बबिता. अमाय, आईचा आवाज येऊन राहिला. आई आली काय गड्या? नाही नाही, आई गी नसन, माय कानं वाजून राहिले बहुतेक. आईची लय आठवण येऊन राहिली ना एवढ्यात, त्याच्यानं आईचा आवाज येऊन राहिला मले. आई गी नाही आली, माय कानं वाजून राहिले. बबिता, अ बबिता, गण्या. अम्माय नाही बाई, आई आली घरी आली. गण्याचंही नाव घेतलं म्हणजे आई आली, पक्क्यात आली. माय कानं गिनं नाही वाजून राहिले, आई आली घरी. चल बाप्पा पटकन जातो. अम्माय, आई काय करत होती बाई? लय वेळ लावला आले. अरे बबन, मला असं वाटलं का माय कानच वाजून राहिले काय बा. आता तुम्ही याच्या पहिले सांगितलं नाही ना काही नाही. मी म्हटलं आई आई कोण आवाज देते बा, तरी मी म्हणूनच राहिली आई आली का नाही आली गळ्या म्हटलं. खरंच नाही, मला मजाकच वाटून राहिलं. मला असं वाटलं का माहीच कानं वाजून राहिले. तुही आठवण येऊन राहिली ना मला इतक्यात लय दिवस झाले तर, म्हणून मी म्हटलं आईचा आवाज येऊन राहिला म्हटलं मले. मग जेव्हा तू ना गण्या म्हटलं ना तेव्हा म्हटलं खरंच आली म्हटलं आता आई. हा काय, उमा मामी मामाजी दोघंही आले यावेळेस. हो ना, आणलं ना त्याले जबरदस्ती. येत नाही होते, गावाले जातो म्हणे आज. गावाले जावाची तयारी केली होती त्यानं. त्याले म्हटलं आज काही जाऊ नका, आपण म्हटलं बबिताच्या घरी जाऊ म्हटलं, बबिताले भेटाले आणि तिच्या लेकराले भेटाले आणि शांताबाई संग भेटून जाते म्हटलं. त्याच्यानं आणलं मग त्याले, चला म्हटलं रात्रभर राहू आणि उद्या येऊन जाऊ म्हटलं गावाले. मग आम्ही गावाला येईन म्हटलं आणि तुम्ही तिकडच्या तिकडे गावाले जा म्हटलं. हा काय चांगलं केलं नाही आणलं तर, लय दिवस झाले आले नाही दोघही जण. येत जा मामाजी, येतच नाही तुम्ही.
टाइमच नाही भेटत हो बाई, आता आलो ना. आता वावराचे कामं धंदे झाले तर चला म्हटलं धाराच्या भेटीले. मग धाराच्या घरी आलो आणि इकडच्या इकडे मग तुझ्या घरी आलो.
हा काय बसा ना मामाजी. बबन बस ना. हो बाई बसतो बसतो. बबिता बसायला लाव ना त्याले. अम्माय हो गड्या, बसा ना मामाजी. पाय धुवाले पाणी गिनी दिलं? अम्माय आई नाही भुलली मी गोष्टी गोष्टीत गोष्टीतच लागली. दे ना मग पहिले पाय धुवाले पाणी दे आणि मग बसायला लाव. बरं देतो देतो, आण मग पाणी घेऊन ये आणि दे सगळेले पाय धुवाले. हो आई. शांताबाई भेटलं ताक? <laughs> हो हो उमाबाई भेटलं भेटलं. चांगलं वाटून राहिलं हे नाही, सगळ्या जणी आल्या तर एक काय ना. हो ना, चांगलं वाटून राहिलं पाहुणे आले घरी तर. लय दिवस झाले कोणी आलंय नाही आपल्या घरी. खरंच नाही चांगलं वाटून राहिलं आम्हाला तुम्ही आले तर. आणि फोन करून नाही आले तसेच आले. <laughs> सरप्राईज द्यायचं होतं ताई तुम्हाला. हा काय चांगलं आहे ना. आता राहा मस्त दोन चार दिवस आणि जा मग आरामात.
दोन चार दिवस विचार बरं, तिकडे मामाजीले वर बसले आहे, दोन चार दिवस राहता काय म्हणा.
मामाजी राहन ना दोन चार दिवस.
अं, नाही नाही बाई, दोन चार दिवस नाही आहे आम्ही, उद्या जाईन ना गावाले.
पाय हो बाई, उद्या जाईन म्हणते आणि कुठं दोन चार दिवस राहते. आजच जाणार होतो आम्ही, पण आता तू येईन आणला आम्हाला जबरदस्ती, चाला ना उमाबाई चाला ना उमाबाई, तर चला म्हटलं भेटून जाईन, तर त्याच्यानं आलो मग.
चांगलं केलं ना आले तर.
हो ना उमाबाई, चांगलं झालं आले तर, आता राहा मस्त एक दोन दिवस.
अं, कुठं हो शांताबाई दोन चार दिवस राहणं होते. आता धाराच्या घरीच तर आम्ही रात्रभर थांबलो फक्त आणि आज जात होतो तर रेखाबाईनं लय आग्रह केला आम्हाला, चाला चाला चाला, तर इकडे आलो मग इकडची तयारी केली, नाही तर आज अं, गावची तयारी होती आमची.
असं असं. अं, कुठं उमाबाई जाऊ जाऊ असे कसे जाता तुम्ही? तुम्हाला जाऊच नाही देत ना मी आता, इथंच ठेवतो आठ दहा दिवस.
<laughs> इथंच ठेवता काय बाप्पा आम्हाला? आणि आमच्या घरचे गाई ढोरं शांताबाई, हा तिकडे गाई ढोरं आहे ना, दुसऱ्याला सांगून आलो बाप्पा एक दोन दिवस पाहिजा म्हटलं.
हा काय सांगितलं नाही तर एक काम कर जा उमाबाई, फोन लावजा त्याले अन म्हणा अजून दोन चार दिवस पाहून घे म्हणा गाई ढोरं सोडणं बांधणं काय रोज आहे तर घेऊन घे म्हणा, मी देऊन देईन त्याचे पैसे. पण आता आले तर जाऊ नाही देत तुम्हाला, थांबाच लागन. बरोबर आहे मामीजी, बरोबर आहे, जाऊच नका देऊ, येत नाही ना तशा त्या, लवकर लवकर येत नाही. आता मस्त नातू आहे दोन दोन, आ, मस्त दोघाच्या भेटीला याव नाही का याय ना, येतच नाही, मामीजी नाही येत मामाजी नाही येत, एक एक दीड दीड महिना होऊन जाते तर या मस्त भेटीले आणि राहा मस्त दोन चार दिवस, तर अजिबात नाही येत. पहा मग उमाबाई, आता तुमचा जवळी म्हणून राहिला ना, थांबून जा तर थांबाच लागन तुम्हाला.
<laughs> बरं बरं ठीक आहे लेकाले, थांबन थांबन, आता तुम्ही म्हणून राहिले तर थांबन.
अं, काहून धारा शांत शांत बसली आहे? <laughs> काकू मला गोष्टीच नाही येत बा, तुमच्या गोष्टी ऐकून राहिली ना मी, तुम्ही काय काय बोलता काय काय नाही तर तुमच्या गोष्टी ऐकून राहिली मी, मला गोष्टी नाही येत ना तर मग काय गोष्टी सांगू मी? अं, काही सांग, घरी राहतो बोर होऊन राहिली मी घरी, हे लेकरं त्रास देते, लेकराच्यानं परेशान झाली, हा काही गोष्टी असन ना. <laughs> याच्या गोष्टी सांगू काय? हा ते तर आहे म्हणा, दिवसभर लेकरायलाच पाहा लागते, आई ना मी दोघीच जणी पाहत राहायचो. हा काय रेखाबाई, सुनीले गोष्टी शिकवतो ना, शांत शांतच बसली राहते. <laughs> गोष्टी शिकवा लागन काय आता, मी शांत आहे ना ते शांत आहे, आम्हाला गोष्टीच नाही येत ना सासा सुनीले शांताबाई. हा काय दोघी जणी एकसारख्याच झाल्या नाही तुम्ही? हो ना बा, काय करा मग आता? बबन शिकवजो बरं, गोष्टी शिकवजो धाराले. <laughs> हो मामीजी शिकवा लागन. अं, मी काय म्हणतो मामीजी, तुमच्याजवळ क्लासेस लावून घ्या ना यायचे, गोष्टी कसे करा लागते काय करा लागते. हा आईले आणि धाराले दोघीले ट्युशन लावून देतो मी, मस्त संध्याकाळी एक एक तास शिकवत जा ऑनलाईन क्लासेस. <laughs> मस्त मजा घेऊन राहिला आई बबन, पाहून घे. हो ना उमा मामीजी, सगळं ठीकठाक आहे तब्येत पाणी?
हो बाई सगळं ठीकठाक आहे, तू सांग तू कशी आहे?
मी काय मजेत आहे बा.
हा काय चांगलं आहे ना, खाऊन पिऊन मजेतच पाहिजे.
अं, शांताराम भाऊ कुठं गेले शांताबाई?
अं, ते काय वावरात गेले ना, आणि प्रकाश कामाला गेला.
हा काय झालेच नाही वावराचे कामधंदे?
अं, झाले ना सुधाकर भाऊ कामधंदे झाले, पण आता या बगीचा आहे ना वावरात, तर त्याच्यानं जावं लागते, वानेरं येते ना मग फांद्या गिंद्या तोडते, त्याच्यानं वानेरं हाकलाले पाहिजेच.
अं, हो हो कापूस गिपूस निघाला, गहू घेऊ?
हो हो कापूसही झाला ना, गहूही सोंग सांगून घरी आला. आता फक्त पराठी उपडायची राहिली, तर एक दोन दिवसात पाहतो म्हणे माणूस आणि सांगून देतो म्हणे पराठी उपडाले, मग झाले काम.
हो हो आमचे कामं गिमं झाले, त्याच्यानं चला म्हटलं आता धाराच्या भेटीले तर आलो मग आम्ही दोघही जण.
हा काय चांगलं केलं ना. बाई बबिता जा ना मग चहा नाश्ता बनवून घे, तू बी बसली तर बसलीच गोष्टी करत.
<laughs> बसू द्या नाही थोडा वेळ, चांगलं वाटून राहिलं मला यायले पाहून. बनवन ना. अव तर चहा नाश्ता बनवून घे, मग गोष्टीच कर. नाही नाही काय रेखाबाई? हा तसं तर म्हणा आम्हाला भूक गी नाही आहे, जेवण करूनच आलो आम्ही. नाही नाश्ता बनवला तरी चालते. नाही नाही आता सुधाकर भाऊ आहे, उमाबाई आहे, धारा आहे. हा पहिल्यांदाच आले नाही हे घरी किती दिवसानंतर. तर आता बनवतो मी नाश्ता, बनवायला लावतो बबिताला. जाय बबिता बनव. बरं आई बनवतो.